बुधावली फाटा ते विजयगड रस्त्याचे काँक्रिटीकरण सुरू. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर भूमिपूजन सोहळा संपन्न. अनेक वर्षापासून नादुरुस्त असलेला बुधावली फाटा ते विजयगड या रस्त्याचे काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन आज गावातील ज्येष्ठ नागरिक, ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ यांच्या हस्ते करण्यात आले. सुमारे दोन कोटी निधी असलेल्या या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याला अखेर प्रशासकीय मान्यता मिळाली असून त्यामुळे गावकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. विजयगड आणि डोंगस्ते या परिसरात क्रशर मशीन असल्याने अवजड वाहनांची सतत ये जा होत होती. त्यामुळे रस्ता खड्डेमय व अरुंद झाल्याने अनेक अपघात घडले. हा रस्ता शालेय विद्यार्थी, कामगार, दुचाकीस्वार तसेच चारचाकी व अवजड वाहनांसाठी मुख्य मार्ग असल्याने वर्दळीचा असतो. खराब रस्त्यांमुळे सर्वांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत होते. आता दर्जेदार कॉन्क्रीट रस्त्याचे काम सुरू असून ठेकेदार सिद्धार्थ सांबरे यांनी कामात दर्जाला प्राधान्य दिले जाईल असे आश्वासित केले. भूमिपूजन सोहळ्याला सरपंच विशाल आहाडी, उपसरपंच शुभांगी पष्टे, सदस्य मच्छिंद्र पष्टे यांच्यासह ज्येष्ठ ग्रामस्थ तुकाराम पष्टे, गोपाळ पष्टे, रामचंद्र भोईर, सुभाष पष्टे, किशोर भोईर, ॲडव्होकेट मुकेश पष्टे, ॲडव्होकेट संदीप पष्टे, भावेश पष्टे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास तनोज पष्टे, समीर भोईर, सचिन भोईर, कांती पष्टे, राम पष्टे, जयराम पष्टे, भरत पष्टे, नारायण पष्टे, दत्तात्रय हरड, मयूर पष्टे तसेच अनेक ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट. आज अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला, अवजड वाहतुकीने खराब असलेला रस्त्याचं आज भूमिपूजन होत आहे, काय म्हणाल?
अतिशय चांगली गोष्ट आहे. याच्यावर अवजड वाहतूक खूप भरपूर आहे. याच्या अगोदर बऱ्याच वेळा प्रयत्न झाला, सिमेंट कॉन्क्रीट रोड झाला नाही. याच्या अगोदर म्हणजे डांबरीकरण झालं, पण तो काय टिकू शकत नाही. अतिशय हे हेवी व्हेकल्स जातात, त्याच्यामुळे खूप चांगला हा प्रकल्प आहे, समजायला हरकत नाही. त्याप्रमाणे सुरुवात केलेली आहे.
खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्या गावकऱ्यांसाठी की दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आमच्यासाठी या रस्त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि आम्ही सिद्धार्थकडनं खूप अपेक्षा करतो की खूप खूप चांगल्या पद्धतीने तो रस्ता पूर्ण करेल. सातशे मीटर हा असा लांब असलेला रस्ता आणि पावणे चार फूट रुंदीचा रस्ता आहे. अवजड वाहनं खूप म्हणजे खदानी दोन तीन आहेत या रस्त्याला, त्यामुळे अवजड वाहनं जातात, पण सिमेंट कॉन्क्रीट असल्यामुळे नक्कीच रस्ता चांगला होईल अशी आम्ही अपेक्षा करतो.
हा विजयगड गावचा रस्ता, मुख्य रस्ता मागील अनेक वर्षापासून प्रलंबित होता. अनेक या रस्त्यावरती अनेक विद्यार्थी जात आहेत, प्रौढसुद्धा येणं जाणं चालू असतं आणि रस्त्याची एवढी खराब अवस्था होती की वर्षानुवर्ष याचा त्रास होता सर्वांना, परंतु आता हा रस्ता कॉन्क्रीट होतोय तर एक आनंदाची बातमी आहे सर्व गावकऱ्यांसाठी आणि नक्कीच हा रस्ता चांगल्या पद्धतीने बनवला जाईल असं कॉन्ट्रॅक्टरनी सुद्धा आम्हाला सांगितलेलं आहे. या रस्त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने वेळोवेळी याचा पाठपुरावा घेतला आणि आज तो मार्गी लागला, त्यामुळं आम्ही खरोखर सर्व गावकऱ्यांचे पण धन्यवाद हे करतोय की सर्वांनी चांगल्या पद्धतीने सपोर्टसुद्धा केला आणि असाच हा रस्ता पूर्ण होईपर्यंत सगळ्यांचा सपोर्ट राहील अशी अपेक्षा करतोय. गेला ती.